निघून जाईल ना?
हा, रात्र आहे ना.
जाऊ दे जाऊ दे, निघून जाऊ दे त्याला.
चला.
हो बापरे.
केस गल्ली पार तुझे. हे बघ. काय झाला? इकडे. दिवसातून आले सर.
10-12 दिवसांनी. अच्छा, म्हणून रडतीये का?
हा, आज आले ते. हा.
वाव.
आम्ही शोधतोय, आम्हाला वाटलं गेली की काय कुठे. हा, कारण कसं इथं जास्त कुत्रे राहत नाही, ऍक्सिडेंट होतात ना, रोड आहे ना इथे,
बरोबर, हायवेज आहे ना डायरेक्ट, त्यामुळे.
हायवे आहे. पाणी आलं तिथे.
हाय व्हॉट्सअप, कसे आहात? आजचा विषय थोडासा वेगळा आहे. आज मी cobra सापाला मुक्त करायला घेऊन जातोय आणि माझ्यासोबत असेल प्रथमेश. ॲक्च्युली तोच सर्पमित्र आहे आणि मला आज त्यांनी इन्व्हाइट केले की बघू चल, तुला दाखवतो चल की कसे साप मुक्त होतात, कसं सापांना सोडतात. सो मी खूप एक्साइट आहे. आतमध्ये आहे. ओ वाव, थोडा जाणार आता पण याला जंगलात.
कॉलेज
मला खूप भीती वाटते, पण तो त्याला एका लहान मुलासारखं कॅरी करतोय. त्याने इतक्या विषारी सापाला माझ्या असं हातात दिलेलं आहे. चला चला घरी जाऊया, बॉटलच्या बाहेर पडूयात, एन्जॉय करूयात, निसर्गाचा आस्वाद घेऊयात.
सगळ्यात विषारी कोणता बोललास?
कॉमन क्रेट मण्यार.
अच्छा, मण्यार. ओके. आणि मग तो पूर्ण एक अवयव आपला म्हणजे कायमचा निरुपयोगी होतो तो कोणता?
कॉमन क्रेट, हा कॉमन क्रेट आणि cobra.
आणि तो रसल snake काहीतरी आहे तो ब्लड, डायरेक्ट ब्लडवर अटॅक करतो तो.
तो ब्लड डॅमेज करतो. हा, तो ब्लड डॅमेज करतो आणि कॉमन क्रेट आणि cobra आपला मेमरी लॉस करते.
एवढी ताकद असते त्यांच्याकडे?
हा, डायरेक्ट मेमरी लॉस, कोमात डायरेक्ट माणूस.
बाप रे.
हे साप चावतात ना त्यावेळेस रक्ताचं आपल्या पाणी होतं आणि ते रसल वायपर आणि वायपर जो आहे ना, ते दोन snake असे चावल्यानंतर डायरेक्ट रक्ताची गोटी होते.
हा हा
हा भाई, रक्त आपला गोठतो डायरेक्ट. म्हणजे जसं आपल्या बोकड कापल्यानंतर कसा रक्ताचे हे होतं ना रक्ती, सेम तसं.
हा हा, म्हणजे एकदम जाड जाड रक्त होतं.
हा, जाड होतं रक्त.
ओके.
पण आपल्या इंडियामध्ये म्हणजे महाराष्ट्रात आपले चारच साप विषारी आहेत, बाकी सगळे नॉन वेनम्स आहेत, सेमी वेनमस आहेत.
आणि महाराष्ट्रात जे चार साप विषारी आहेत त्या सापांची नावं काय आहेत?
हा, पहिला येतो नाग cobra, त्याच्यानंतर कॉमन क्रेट सूर्यकांडाल बोलतात, मण्यार बोलतात, त्याच्यानंतर रसल वायपर आणि त्याच्यानंतर येतो तो एक फुरसा म्हणून बोलतात.
हा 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 हा. ओके. फुरसा, रसल वायपर, नाग आणि मण्यार हे चार महाराष्ट्रात एकदम डेंजर साप.
मण्यार डेंजर साप आहे.
त्यातले तू सगळे पकडून मोकळा झालास?
हा, सगळे आपल्याकडं भेटतात हे जास्त.
बाप रे.
आपल्याकडे जास्त मण्यार, रसल आणि नाग जास्त भेटतात.
ओके. तू कधीपासून करतोयस हे?
5 वर्ष झाले मला. 5 वर्षात आतापर्यंत जवळजवळ 3000च्या आसपास साप रिलीज केले असतील,
हा, 3000.
जास्त पण कमी नाही.
अजगर वगैरेचा अनुभव आलाय तुला?
हा, अजगराचे व्हिडिओ माझे आले होते ना याला, न्यूजला आले होते.
हो का?
हा, पूर्ण वर्षात मी अजगर कमीत कमी 15 ते 20 पकडत असेल एक सीझनला.
ओके.
प्रत्येक सापाचा टायमिंग असतो, त्या टायमानुसारच भेटतात.
हा,
आता जास्त रॅट snake आणि cobra आणि रसल हे 3 साप जास्त भेटतात आता.
म्हणजे दोन तर त्यातले पूर्णपणे विषारी आहेत.
हा, 2 पूर्ण विषारी, बाकी नॉन वेनमस आहेत.
हा. ओके. पण हे लोकांमध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे रे या गोष्टीसाठी. नाहीतर मग डायरेक्ट साप दिसला त्याला मारूनच टाकतात, डायरेक्ट ठार.
हा, मारतात मारतात. आता आमचे बघा दर महिन्याला कार्यक्रम असतात आमचे, प्रत्येक महिन्याला. तर आमच्या इथल्या लोकांना समजावून आम्ही कंटाळलो.
या.
बाहेरचे लोक आहेत ना, आता माणगावला पण कार्यक्रम झाला ना मागच्या, एकदम लोक मस्त ऐकतात.
हा हा हा
आणि आमच्या इकडे आता या साईडला तर सापांना कोण मारत नाही, कारण मी लगेच जातो ना कॉलला, त्याच्यामुळं मारत नाही कोण.
हा. बरोबर. ओके.
रॉत पण नाही कोण मारत, कारण रॉत आता सर्पमित्र भरपूर झाले, पहिले नेमकेच होते लोक.
बरोबर. ओके.
त्याला व्यवस्था व्यवस्थित आहे.
याला इथे सोडणं काय योग्य आहे?
हा,
इथे सोडणं म्हटलं काय योग्य आहे? ही अच्छा, पाणी वगैरे आहे, मग त्याला जायला वगैरे.
पाणी वगैरे आहे ना इथं, त्याला खायला भेटेल इथे, बेडका वगैरे
अच्छा, म्हणजे याला खाण्यापिण्यापासून सगळीच सोय होईल या ठिकाणी.
सगळे. हा,
Wow.
इकडनं घे, आतून घे, आतून
Bye bye, enjoy, tata, see you.
काढू बाहेर.
हां, काढ ना,
काढल्यानंतर थांबणार ना जास्त वेळ तो, कारण रात्र आहे ना.
निघून जाईल ना.
हा, रात्र आहे ना.
जाऊ दे जाऊ दे, निघून जाऊ दे त्याला.
बघू आपण ट्राय करू एकदा.
टाटा, बाय बाय, एन्जॉय कर. हा पिल्लू आहे ना रे?
पिल्लू आहे. चला चल,
हो बाप रे. जा सावकाश जा.
जाणार नाही तो. तो बोलतोय मला जायचं नाही. ये इकडनं
हा, आता जाईल ना.
गेला.
ओ सुसाट. तुझं हे नेहमीच ठिकाण आहे, इकडेच तू सोडतोस?
हा, वेनमस नाही की ते नॉन वेनमस आउटडोअरला कुठे
हा, अच्छा, बापरे. हा सर्वात विषारी की ह्याच्यापेक्षा पण अजून?
विषय रे, नाग आहे ना.
तरी हा पिल्लू आहे तरी पण त्याचं विष इतकंच हे असणार, डेंजरस असणार.
हा, एवढं
बापरे.
आहे वेनमस.